भगवान विष्णूंचा आठवा अवतार असलेल्या भगवान श्रीकृष्णांच्या कथा आपण अनेकदा ऐकल्या आहेत. त्या कथांमध्ये श्रीकृष्णांचे बालपणीचे कारनामे असो किंवा मग द्रौपदीच्या वस्त्रहरणाची कथा असो, महाभारतातील अर्जुनाचा सारथी बनवून सांगितलेल्या गीताची कथा असो, श्रीकृष्णाच्या जन्मापासून महाभारताचे युद्ध होण्यापर्यंतच्या गोष्टी सर्वांनाच माहीत आहेत. पण तुम्हाला माहीत आहे का भगवान श्रीकृष्णांचा मृत्यू केव्हा आणि कसा झाला? मृत्यूच्या वेळी त्यांचे वय काय होते? आज तुम्हाला आम्ही याच प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमधून देणार आहोत. भागवत पुराणात भगवान श्रीकृष्णाने आपल्या देहाचा त्याग केल्याचा उल्लेख आहे. असे म्हणतात की महाभारताच्या युद्धानंतर दुर्योधन आणि त्यांचे भाऊ मरण पावले, तेव्हा त्यांची आई Gandhari अत्यंत संतापली. आपल्या मुलाच्या मृतदेहावर शोक करताना Gandhari ने कृष्णाला शाप दिला आणि म्हणाली, ज्या विष्णूची मी आयुष्यभर भक्ती केली त्याच विष्णूने हा एवढा मोठा नरसंहार घडवला. तू हे युद्ध तुझ्या शक्तीने का टाळले नाहीस? जर मी विष्णूची केलेली भक्ती खरी असेल तर ज्या प्रकारे सर्व कुरुवंशी एकमेकांशी भांडून मेले त्याचप्रमाणे तुझ्या यादव वंशाचा नाश होईल. तुझी द्वारका समुद्रात बुडून जाईल आणि आजपासून बरोबर छत्तीस वर्षाने तू सुद्धा मरून जाशील. हे ऐकून पांडव चकित झाले, पण श्रीकृष्णाने हसतमुखाने शाप स्वीकारला. कृष्ण Gandhari ला प्रणाम करून तेथून द्वारकेला निघाले. काही वर्षानंतर श्रीकृष्णाचा पुत्र सांब याला ऋषींनी दिलेल्या शापामुळे द्वारकेत अशुभ घटना घडू लागल्या. त्यामध्ये श्रीकृष्णाचे सुदर्शन चक्र, शंख, त्याचा रथ, बलरामाचा नांगर गायब होणे यासारख्या घटना होत्या. द्वारकेत अपराध आणि पाप वाढले होते. शहरातील लोक मद्य पिऊन एकमेकांशी भांडू लागले आणि Gandhari च्या शापानुसार यादव कुळातील सर्व लोक एकमेकांचे शत्रू बनले. त्यानंतर एकदा श्रीकृष्ण एका पिंपळाच्या झाडाखाली योग समाधी घेत होते. तेवढ्यात जारा नावाचा शिकारी तेथे आला. तो हरणाचा पाठलाग करत होता. त्याला कृष्णांचे हलणारे पाय हरणाचेच पाय वाटले आणि त्याने बाण सोडला. त्यानंतर तो शिकारी श्रीकृष्णांच्या जवळ आला आणि हरणाऐवजी श्रीकृष्णांना तेथे पाहून थक्क झाला. श्रीकृष्णांसमोर तो रडू लागला. माझ्याकडून नकळत चूक झाल्याचे त्याने सांगितले. मला वाटले येथे एखादे हरिण बसले आहे म्हणून मी बाण सोडला. त्याच्या चुकीबद्दल तो क्षमा मागू लागला. तो बाण विषारी होता. श्रीकृष्णांच्या पायाला तो लागल्यामुळे ते गंभीर जखमी झाले होते. श्रीकृष्णांना वाटले की आता पृथ्वीला निरोप देण्याची वेळ आली आहे. त्यांनी प्रेमाने जाराला सांगितले की यात तुझी चुकी नाही, हे होणारच होते. माझी जाण्याची वेळ जवळ आली आहे. तुम्ही केवळ निमित्त बनून आला आहात. श्रीकृष्ण म्हणाले, त्रेतायुगात लोक मला श्रीराम नावाने ओळखत होते. सुग्रीवाचा मोठा भाऊ वाली याला श्रीरामांनी झाडाच्या मागे लपून मारले. त्यावेळी वालीची पत्नी तारा हिने श्रीरामांना वालीच्या हातून तुमचा असाच मृत्यू होईल असा शाप दिला होता.
त्यामुळे मागील जन्माची शिक्षा मला या जन्मात मिळाली आहे. जारा, तू मागील जन्मी वाली होतास. असे बोलून श्रीकृष्णांनी देह सोडला. श्रीकृष्णांच्या मृत्यूनंतर कलियुग सुरू झाले. अशा प्रकारे जारा नावाच्या शिकाऱ्याने मारलेला एक विषयुक्त बाण पायाच्या तळव्याला लागल्याचे निमित्त वापरून भगवान श्रीकृष्णांनी आपल्या शरीराचा त्याग केला. असे म्हटले जाते की त्यावेळीस त्यांचे वय एकशे पंचवीस वर्ष होते. असे म्हणतात श्रीकृष्णाला जेथे बाण लागला ते ठिकाण गुजरातमधील सोमनाथ जवळ आहे. ते भालका तीर्थ म्हणून ओळखले जाते. हजारो वर्ष जुने पिंपळाचे झाड अजूनही तेथे आहे. ज्या झाडाखाली श्रीकृष्णांना बाण लागला त्या झाडाजवळ मंदिर बांधले गेले आहे. ज्या ठिकाणी भगवंतांनी प्राण अर्पण केले त्या ठिकाणी बांधलेल्या मंदिरात झाडाखाली श्रीकृष्णांची सजीव मूर्ती आहे आणि जारा शिकारी हात जोडून त्यांच्याजवळ उभा आहे. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन माहितीसह. धन्यवाद.